लाडक्या बहिणींनो, तुम्ही ज्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत होते ना, अखेर हप्ता सुरू झाला. पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले ऑगस्टचे. हो, ऑगस्टचे पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झाले. आणि अजून एक मोठी खुशखबर सांगू का लाडक्या बहिणींनो, तुम्हाला सत्तर हजार रुपये पण मिळत आहे. हो, सत्तर हजार रुपये कशासाठी कशासाठी हे सत्तर हजार रुपये दिले जात आहे ते पण सांगतो. पहिले ऑगस्ट हप्त्याबद्दल समजून घ्या. पंधराशे रुपये. हे बघा लाडक्या बहिणींनो, आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, बरोबर? हे बघा, या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट करून सांगा. प्रश्न असा आहे की पैसे कोणाकोणाला आले? तुम्हाला पंधराशे रुपये आले असतील तर डायरेक्ट यस टाईप करा. हे बघा, पटापट पटापट यस टाईप करा, कमेंट करा. खाली कमेंट बॉक्स तुम्हाला दिसत असेल, कमेंट करा. पैसे ज्यांना ज्यांना आले त्यांनी यस टाईप करा आणि ज्यांना अजूनपर्यंत पंधराशे रुपये आले नाहीत त्यांनी नो टाईप करा. ओके, कमेंट करा बहिणींनो, म्हणजे समजेल आपल्याला की किती बहिणींना पैसे आले आणि किती बहिणींना पैसे आले नाहीत. तुम्ही कमेंट करून सांगा. चला सांगतो मी तुम्हाला सर्व माहिती आता. तर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. चला, कमेंट केलं का तुम्ही? ज्यांना ज्यांना पैसे आले असतील त्यांनी यस टाईप करा, ज्यांना नाही आले असतील त्यांनी नो टाईप करा. कारण लाडकी बहीण खुश झाली आज. लाडक्या बहिणींना आले पंधराशे रुपये, भरपूर जणांना पंधराशे रुपये आले. काही बहिणींना अजून पंधराशे रुपये आले नसतील. तुमची कमेंट नो असेल तर व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुम्हाला सांगतो मी तुमच्या खात्यामध्ये पैसे आज किती वाजता येतील, किती वाजता तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील ते सांगतो मी. सर्व व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. हे बघा, आता पहिले मी सांगतो कोणाला पैसे आले आणि कोणाला पैसे नाही आले. हे बघा, सांगतो मी तुम्हाला. आता दोन इथे मी इथे कॉलम करत आहे दोन. हे बघा, ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना पैसे आले, ज्या बहिणी अपात्र आहेत त्यांना पैसे आले नाहीत, कारण भरपूर बहिणी अपात्र देखील झालेल्या आहेत. ज्या बहिणींचं आधार कार्ड बँकेशी लिंक आहे त्यांना पैसे आले. अपात्र असाल तर मग विषयच नाही, ओके, कारण मग आधार कार्ड पण तुमचं बँकेशी लिंक असेल आणि तुम्ही अपात्र असाल तर हप्ताच येणार नाही. हे बघा, आता सपोज दोन्ही बहिणी पात्र आहेत, म्हणजे पात्र आहेत, ज्यांना पैसे आले त्या बहिणी पण पात्र आहेत आणि ज्यांना पैसे नाही आले त्या बहिणी पण पात्र आहेत, परंतु अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले नाहीत. तर मग तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक असेल तर पैसे आले, जरी आधार कार्ड बँकेशी काही बहिणींचं लिंक नसेल तर हप्ता थांबवला जाईल. ओके, त्यानंतर जुलैचा हप्ता मिळाला असेल त्या बहिणींना पैसे आले, ज्यांना जुलैचा आले नसेल मग तेच कारण असेल, आधार कार्ड बँकेशी लिंक नसल्या कारणाने जुलैचा पण आला नाही आणि आता ऑगस्टचा पण हप्ता आला नाही. ओके, आणि ज्या बहिणी पात्र आहेत त्यांना ऑगस्टचा हप्ता पण येणे सुरू, अशी माहिती आहे. चला आता मी तुम्हाला काही महत्त्वाचे अपडेट सांगतो लाडक्या बहीण योजनेसंदर्भात. आता सत्तर हजार रुपयेबद्दल मी तुम्हाला बोललो, आता हे सत्तर हजार रुपये कशाचे मिळणार? हो, याबद्दल पण सर्व माहिती मिळणार आहे. घाई करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही काय करतात, व्हिडिओ पूर्णच बघत नाही, व्हिडिओ पूर्ण बघा, सर्व सांगतो मी, एक एक माहिती एकदम सोप्या आणि सिंपल भाषेत सांगतो, तुम्ही फक्त व्हिडिओ पूर्ण बघा. पटकन या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. बघा आता माहिती. तर बघा आता लाडक्या बहिणींनो जी माहिती मी तुम्हाला सांगत आहे नीटपणे समजून घ्या. हो, नीटपणे समजून घ्या, सर्व सांगतो. ऑगस्ट हप्ता आला त्याबद्दल पण सांगतो आणि ज्या महत्त्वाच्या अपडेट लाडक्या बहिणींसाठी आलेल्या आहेत त्या अपडेट पण सांगतो. टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे तुमच्यासाठी. हे बघा आता मी ते तुम्हाला एक गोष्ट सांगतो, इथे व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. आता तुम्हाला सर्वांना आता परत ई के वाय सी करावी लागणार आहे. आता ही ई के वाय सी जी आहे यामध्ये ई के वाय सी करायची आहे. हयातीचा दाखला, हयातीचा दाखला हे सर्वांना लागणार आहे बरं. हयातीचा दाखला असो आणि ई के वाय सी सर्वांना करायचं लागणार आहे, तरच मग तुम्हाला दरमहा जे पैसे आहेत दरमहा दरमहा तुम्हाला पंधराशे रुपये मिळतील. जर हे नाही केलं तर मग पैसे मिळणार नाहीत. आणि हे तुम्हाला जून जून जुलैमध्ये या दोन महिन्यात करायचं आहे. आता पुढील वर्षामध्ये हे संपूर्ण के वाय सी करण्यासाठी तुम्हाला ऑप्शन मिळेल. आता सध्या तरी आता नाही, पुढे चालून ते तुम्हाला करावं लागणार आहे. ओके, आता हे जे सत्तर हजार रुपयाचं मी तुम्हाला बोललो ना लाडक्या बहिणींनो, हे सत्तर हजार रुपये तुम्हाला कशाचे मिळणार आहेत? हे तुम्हाला मिळणार आहे कर्ज, कर्ज मिळणार आहे. आणि जे पंधराशे रुपये आहेत ना, हे पंधराशे रुपये ऑगस्ट हप्ता आहे, ऑगस्ट. ओके, ऑगस्ट हप्त्याचे हे पंधराशे रुपये आहेत आणि जे सत्तर हजार रुपये आहेत ते कर्ज तुम्हाला मिळत आहे. आणि ते आता सुरू झालं, कर्ज पण सुरू झालं आणि तुम्हाला पंधराशे रुपये पण येणे सुरू झाले. चला कोणाकोणाला पैसे आले सांगतो आणि कोणकोणत्या जिल्ह्यात आले सांगतो.
बघा आता माहिती, तर हे बघा आता तुम्हाला इथे समजलं ई के वाय सी करावीच लागणार आहे, परंतु ती जून आणि जुलैमध्ये तुम्हाला करावी लागणार आहे. आता काही टेन्शन नाही. हयातीचा दाखला पण तुम्हाला लागणार आहे, तो तुम्हाला तुमच्या गावात मिळून जाईल, काही टेन्शन नाही. सत्तर हजार रुपयेपर्यंत कर्ज मिळणार आहे, त्याबद्दल पण आपण जाणून घेऊया आणि पंधराशे रुपये ऑगस्टचा हप्ता त्याबद्दल पण आपण समजून घेऊया. पहिले मी काय सांगत आहे नीटपणे समजून घ्या. हे बघा, तर लाडक्या बहिणींनो, जे कर्ज आहे तुम्हाला कर्ज ते असं नाही की सत्तर हजार रुपयेपर्यंतच मिळेल, तर ते चाळीस हजार रुपयेपर्यंत पण मिळू शकतं किंवा पन्नास हजारपर्यंत पण मिळू शकतं, सांगता येत नाही, कारण बँकांकडून तसा निर्णय अजून बाकी आहे. बँकांकडून निर्णय बाकी आहे, निर्णय बाकी, त्यामुळे अजून कर्ज सुरू झाले नाही, परंतु कर्ज तुम्हाला मिळेल आणि लवकरच ते शासन कर्ज पण तुम्हाला देणार आहे. कर्ज संदर्भात समजलं तुम्हाला. चला आता ऑगस्ट हप्ता सुरू त्याबद्दल सांगतो. तर कर्जासंदर्भात अशी माहिती आहे की आता बँकांकडून जसा निर्णय होईल तसं लाडक्या बहिणींना ते कर्ज दिलं जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला थोडी अजून वाट बघावी लागणार आहे. ओके, वाट बघावी लागणार आहे आणि कर्ज पण तुम्हाला मिळेल लाडक्या बहिणींना, परंतु थोडीफार वाट बघावी लागेल. जे काही लोन आहे ते लोन तुम्हाला शंभर टक्के मिळेल, परंतु थोडी वाट बघा. ओके, आता आपण समजून घेऊया ऑगस्टचे पंधराशे रुपये सुरू झाले. चला याबद्दल तुम्ही सर्वजण आतुरतेने वाट बघत आहेत ना, ऑगस्टचा हप्त्याबद्दल माहिती समजून घ्या. पंधराशे रुपये आले असं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. तर बघा, पैसे जरी तुमच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत आले नसतील ना लाडक्या बहिणींनो, तर अचानकपणे कोणत्याही क्षणी, हो अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये हप्ता जो आहे हप्ता आता जमा होणार आहे, कारण आता वेळ झालेली आहे, महत्त्वाचं वेळ झालेला आहे. कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत लाडक्या बहिणींनो, कोणत्याही क्षणी. त्यामुळे आता तुम्हाला जास्त वाट बघण्याची गरज नाही. तुम्हाला पैसे आल्यावर एस एम एस येईल डायरेक्ट पंधराशे रुपये जमा झाले म्हणून लाडकी बहीण योजनेचे, असं तुम्हाला एस एम एस येईल. ओके, त्यामुळे हे बघा ऑगस्टच्या शेवटी तुम्हाला पैसे येतील असं सांगण्यात आलं, त्यामुळे आता शेवटचे काही दिवस उरलेले आहेत, त्यामुळे पैसे तुमच्या खात्यामध्ये कोणत्याही क्षणी येऊ शकतात. जरी ऑगस्टच्या शेवटी पैसे आले नाहीत तर असं पण सांगण्यात आलं होतं, ऑगस्टच्या शेवटी पैसे आले नाहीत तर सप्टेंबरच्या सप्टेंबरच्या पहिल्याच आठवड्यात, हे बघा पहिल्याच आठवड्यात पैसे जमा होतील तुमच्या खात्यामध्ये. आलं लक्षात? ऑगस्टच्या शेवटी शेवटी म्हणजे आता जरी पैसे तुम्हाला मिळालेच नाही आणि जरी मिळाले तर चांगली बात आहे, जरी मिळालेच नाही तर मग सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. पुढील अपडेट बघा आता.
त्यामुळे थोडी वाट बघा लाडक्या बहिणींनो, लवकरच तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा होणार आहेत. थोडी वाट बघावी लागेल लागेल तुम्हाला आणि एस एम एस येईल तेव्हा तुम्हाला समजून जाईल पैसे आले की नाही. ओके, तुम्हाला बँकेत जाण्याची गरज नाही आणि अचानकपणे आता पैसे येणारच आहेत, कारण आता वेळ झालेली आहे. मागच्या वेळी एक महत्त्वाची अपडेट आली होती. अपडेट अशी आली होती की निधीमध्ये वाढ करू असं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं. हो, मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं होतं डायरेक्ट की आम्ही निधीमध्ये वाढ करू, म्हणजे पंधराशे ऐवजी तुम्हाला बघा एकवीसशे रुपये मिळणार आहेत. परंतु आता जे सध्या तरी लगेच नाही मिळणार, तर त्यासाठी वेळ असेल, म्हणजे पुढील काही महिन्यात तुम्हाला डायरेक्ट पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये सरकार देणार आहे. ओके, एक चांगली बात आहे ती पण, म्हणजे योजना सुरूच राहणार आहे आणि त्यामध्ये निधीमध्ये वाढ होईल आणि एकवीसशे रुपयेपर्यंत तुम्हाला हप्ता पुढे चालून दिला जाणार आहे. ओके, आता तुम्ही ज्या हप्त्याची वाट आतुरतेने बघत होते, ऑगस्ट हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. सांगतात नाही कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. त्यामुळे तुमचे काही प्रश्न असतील तर ते कमेंट करून सांगा मला. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला सत्तर हजार रुपये संदर्भात पण मी सांगितलं, सत्तर हजार रुपये जे आहेत ते लोन आहे, लोन पण तुम्हाला मिळेल. आणि हप्ता जो होता पंधराशे रुपयेचा तो ऑगस्ट हप्ता होता. ओके, लाडकी बहीण योजनेचा, याबद्दल तुम्हाला सर्व क्लिअर करून सांगितलं आणि एकदम सिंपल आणि सोप्या भाषेत सांगितलं. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, एकदम सिंपल आणि सोप्या भाषेत मी सांगत असतो. तसेच बघा, नमो शेतकरी योजनेसंदर्भात शेतकरी भावांसाठी महत्त्वाचे अपडेट. नमोचा जो काही दोन हजार रुपयेचा हप्ता आहे तो देखील शेतकरी भावांच्या खात्यामध्ये कोणत्या क्षणी जमा होणार आहे, कारण सर्व शेतकरी भाऊ दोन हजार रुपयाची वाट बघत आहेत. पी एमचे मिळाले, पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये शेतकरी भावांना मिळाले, तेव्हापासूनच सर्व शेतकरी भाऊ आता नमो हप्त्याची वाट बघत आहेत. तर नमो हप्ता पण जमा होणार आहे, शेतकरी भावांना काही टेन्शन घेऊ नका, दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येतील. ओके, तर अत्यंत महत्त्वाच्या अपडेट होत्या आजच्या या व्हिडिओमध्ये. सर्व माहिती एकदम सिंपल सोप्या भाषेत मी तुम्हाला समजून सांगितली. माझी एकच विनंती आहे, तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असल्यास आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तिथे एक घंटीचं बेल आयकन प्रेस दिसत असेल तुम्हाला, एक घंटीचं बेल आयकन दिसत असेल तर त्या घंटीचं बेल आयकनला प्रेस करा आणि ऑल नावावरती सिलेक्ट करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर देखील करा, म्हणजे सर्वांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, सर्वांना अपडेट समजू द्या. ओके, ठीक आहे, आपण एकदम सिंपल सोप्या भाषेमध्ये सर्व तुम्हाला सांगितलं, मी सर्व अपडेट नीटपणे सांगितलं. काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर नक्कीच तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये मी सांगतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू एखादी नवीन अपडेट नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.